खूप मजा धमाल चालू आहे सध्या आता. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता तुम्हाला जी व्हिडिओ तुम्ही बघणार आहोत ती आहे गणपतीमध्ये जागरण. तर जागरणामध्ये फुल धमाल देखील केली आहे मित्रांनी. त्यानंतर घरी आमच्या भजन देखील झालेलं आहे, लहान मुलांचा संगीत खुर्चीचा कार्यक्रम झाला आहे, त्यानंतर महिलांचा हळदी कुंकूचा देखील कार्यक्रम झाला आहे. तर तेच व्हिडिओ अपलोड करायचे देखील आले, तर तेच चाल तुम्ही तेच आता पुढे देखील ही व्हिडिओ एन्जॉय करा. तुम्हाला मी आता शेवटला भेटतो.
आपला नरडा दुखायला लागला आता.
चला म्हणजे मंडळी खूप छान इकडे आता गाणी बोलतात आणि सर्व मित्र गाणी बोलतात. तुम्हाला गाणी काय ऐकवणार नाही मी, पण कॉपीराईट येईल आपल्याला. आता रात्रीचे जवळजवळ वाजले अडीच वाजायला आले आणि इकडे बाकीचे आमचे
एक अनोखे लावण्य
चला म्हणजे सतीश इकडं इकडं अंकुश आहे, इकडं आमचा अमोल शेठ, आमचा पाय मस्त आलाय. इकडं आमचा सुभाष झोपलेला आहे आणि आता आपण त्याची व्हिडिओ बनवतो आहोत, कारण आपण ही व्हिडिओ गणपती बाप्पाचं विसर्जन झाल्याच्या नंतर आपण ही अपलोड करणार आहोत. चला मंडळी, आता आपण आहोत किशोरच्या घरी, सतीच्या घरी. इकडे भरपूर आता जमलेले आहेत. हे बघा, आता फुल मजा इथं, फुल मजा आता बघा इकडे, फुल मजा फुल. इकडे किशोर, आज तो किशोर त्यांच्या घरी आता आपण आलो. चला या आता. आणि तो इलेक्ट्रिशियन देखील आहे. आणि किशोरच्या घरी आता आलो तर मस्त मखर बनवले, काड्यांचे मखर आहे. काय रे सतीश कोणता इकडे बघ ना, तू दिसेल मोबाईल मध्ये बघ. हा तर मंडळी आता खूप धमाल येणार आहे इथं देखील सतीच्या घरी, खूप मजा करणार पोरं. इकडे संदेश, हा हाय, हा वडं भेटलं खायला, वडं नाही आव्याला जास्त भेटलं असेल. आव्याने तीन घेतलं वाटतं, तीन वाटून घेतलं. याने या- याला जास्त भेटलं, याने आखा घेतला एक, पहिला आखा घेतला.
ही आमची आजची पहिली विकेट गेली होती, पहिली विकेट गेली. त्यानंतर आज दुसरी विकेट आमचा युट्यूबर आज बराच दमून आला होता, त्यामुळे तो झोपलाय. आणि बाकी आमची गँग नेहमीप्रमाणे आहे. सुभाष भाऊजी आमच्या मोबाईलमध्ये काय बघत असतो, कोणाची चॅटिंग करतो आजपर्यंत आम्हाला समजलं नाही. साजन मामा फक्त लोकांना जागवत असतो आणि किशोर मामा हारला का असा कोपऱ्याला जाऊन बसतो. यस, तर ही आमची चांडल चौकटी आहे. आणि याच्यामध्ये हे लोक जे झोपलेत ना, यांचा आपण नंतर शेवटला एक ब्लॉक करून टाकणार आहोत.
इकडे मंडळी नाश्ता कांदा पोहे. तर मंडळी आता आमचा नाश्ता देखील झाला आहे आणि आता फुल मजा घेणार आम्ही. इकडे तानाजी बसलेला आहे, अमोल आहे, साजन आहे तिकडं. आता खास गाण्यांचा आता चालू आहे, आता गाणे बनवणार आम्ही, पण गाणे तुम्हाला दाखवणार नाही कारण का आम्हाला कॉपीराईट येईल. या साईडला इकडं सुभाष आहे, तो झोपलेला आहे, त्याची देखील व्हिडिओ आहे झोपलेली. त्यानंतर मी झोपलेलो होतो, माझी व्हिडिओ आहे, अमोलची व्हिडिओ आहे, आई पण सगळी.
याचा बरोबर आहे.
पद्धतशीर अशा प्रकारे आमचा गाण्यांचा कार्यक्रम असतो, तर नक्कीच तुम्ही सहभागी होऊ शकता. तुम्हाला सर आमच्या मंडळामध्ये यायचं असेल तर पाचशे रुपयाचं पा- एक अ, पावती आहे, त्या ठिकाणी जमा करून तुम्ही आमच्या गाणे गाण्यासाठी आमच्या मंडळामध्ये येऊ
पावती पावती
ए सोपान बाबा येतो ना.
शकता.
सचिन तिकडं. मंडळी आपण आहोत सोपानच्या घरी. सोपान इकडे, सोपान इकडे सोपान आहे, सोपानच्या घरी आपण आहोत. आता नाश्ता वगैरे झालाय, त्यानंतर आपल्याला शेंगा शेंगा पण आहे, शेंगा पण भेटणार सर्वांना. चला आता आम्ही गाणे
जा जा पकडून जा जा जा. दूध का दूध पाणी का पाणी लगेच सांगितलं.
जा रे जा रे ए जा लवकर जा लवकर जा.
जा ना तू जा ना. जा कसं गप्पा मारणार आहे.
इकडे खूप मजा धमाल चालू आहे सध्या. आता रात्रीची ही मजा असते आमची.
असाच एक पोरगा होता पहिले.
मंडळी आता आजची रात्र आहे चौथी आणि आम्ही आता आहे रुपेच्या घरी, म्हणजे संदेशच्या घरी देखील. आता तो
हो आम्ही करण्या धंदा आपला मानाने नगर होते ते.
इकडे सुभाष आहे, सुभाष हाय कर सोपान. आता त्यांनी पक्का वगैरे वाजून झाले, आता आराम करतात. इकडे साजन आहे आणि इकडं धनाज आहे, तो देखील झोपला काय नाही ना, आहे जागा आहे. मंडळी आज काय धमाल जास्त केलेली नाही, कारण आज गाणे वगैरे बोलायला कोण नव्हतं, त्याच्यामुळे धमाल झालेली नाही. फक्त आज खाण्याची धमाल झाली, पॅटीस खायला भेटले इकडे आम्हाला. तर चला आता आजच्या दिवसाची एवढंच दाखवतो तुम्हाला मी. तर मंडळी सॉरी, आजची रात्र बोलायचं होतं, तर आजच्या रात्री तर मी तुम्हाला एवढं दाखवतो. आणि तर मंडळी आता आपण आहोत राहुलच्या घरी. तर राहुलच्या घरी मंचुरियन बनवलं घेतले आणि स्वतः मालकच, घरमालक राहुलच बनवतो. इकडे राहुल जोगले आणि राहुल जोगले आता मंचुरियन बनवतोय. इकडे मंचुरियन बनवलं घेतले राहुल जोगले आणि भरपूर घेतले, पूर्ण गमेलाच भरून घेतलेले त्यांनी. मंडळी आज आम्ही आहोत राहुलच्या घरी आणि आता इकडे सोपान झोपलेला आहे मस्त की. आता आमचा विषय असा होतो, अडीच वाजेपर्यंत झोपायचं नाही कोणी, झोपलं त्याची व्हिडिओ करायची आणि प प्रत्येक दिवशी रात्री थोडी व्हिडिओ आपली चालली असते. तर दहा दिवसामध्ये कोण झोपला तर त्याची अशी व्हिडिओ बनवायची आणि आपल्या आता यूट्यूबला टाकायची आपल्याला ती. तर आपल्याला एक कंटेंट भेटला की सोपान देखील झोपलेला आहे इथं आता.
सुभाष मध्ये आमचा मस्त. इकडे निलेश मोबाईलमध्ये बोटा घालतोय. आमचा देवेश आलेला आहे भिंगारवरून. का असं आहे का? रेड कलर का? Red tomato colour. Okay. मंडळी, आम्ही सोपानला देखील आता उठवलं आहे झोपेतून. दिसत असेल कसं झोपला होता. आता आजची रात्र आहे पाचवी रात्र. तर आजच्या पाचव्या रात्रीमध्ये
चार दिवसाच्या झालं, चार दिवसाच्या जागरणामुळं अचानक आज झोपी गेलो.
अच्छा,
त्या तेवढ्यात तू फक्त दोन मिनिटासाठी झोपलो असेल, तेवढ्यात तू व्हिडिओ घेतला.
हां, तेवढंच मी आलो इथे ना, व्हिडिओ केले आपण. तर मंडळी, आजची पाचवी रात पाचवी रात्र आहे आणि आज आम्ही आहोत राहुलच्या घरी. तर आज राहुलच्या घरी काय धमाल माहिती नाही. आता तुम्ही बघितलं असेल, मंचुरियन वगैरे बनवलं घेतलं मस्तपैकी. चला आता तुम्हाला मंचुरियन आणल्यानंतर दाखवतो. इकडं आहे आपला सुभाष आणि आज आज सहावा दिवस आणि आपण आज सुभाषच्या घरी बसलेलो आहेत मस्तपैकी. इकडे कॉफी आले आहे सर्वांना प्यायला. तिकडे साजन बॉय आहे, राहुल आहे, इकडे आमची सर्व पलटण आहे. तिकडे पंकज आलेला आहे, पंकजने कॉफी आणलेली आहे आम्हाला. तर मंडळी, या कॉफी प्यायला आहे आपल्याला. कॉफी बनवली सुभाषने खास करून, मस्त मस्त स्पेशल कॉफी आहे आणि मस्त की सर्वजण कॉफी पितात. तुम्ही देखील या कॉफी प्यायला. रात्रीचे जवळजवळ आता बारा वाजलेत, पावणे बारा वाजले आता आणि आता पावणे बारा वाजता आम्ही कॉफी पितोय. चला आतमध्ये जाऊया. इकडे तानाजी आणि स्वपन देखील आहे, त्यांची भेट घेऊ आपण. इकडे तानाजी आहे, तानाजी आराम करतो आज. सुभाषच्या घरी आहोत ना आपण आज. आणि इकडे आमचे सोपान जोगले झोपलेले, आज परत झोपलेत. काल देखील झोपला होता आणि आज देखील झोपलेला आहे. तर मजा येते असे झोपल्यांचे व्हिडिओ बनवणं आम्हाला देखील. चला आणि खाली जाऊया आपण. इकडे आमचा सचिन. मंडळी, आजची गणपतीची सातवी रात्र आहे आणि आज आमच्या घरी इकडं आमच्या साईडला इकडं आमचं भांजे पंकज अन्न देखील कापत आहे. इकडे आमचा भांजा पंकज आता अन्नच कापतोय. इकडे आहे सुनील, मामाचे घरचे सर्व आले आहेत. तिकडे किशोर आहे. त्यानंतर इकडे साजन भाऊ आमचे, ते देखील बसलेले आहेत मस्तपैकी. आताच भजनाशी जाऊन आले आहेत. इकडे आमचे सोपान जोगले, ते देखील बसले आहेत मस्तपैकी. आता जाऊया. आता मके देखील उकडायला टाकायचे आहेत. इकडे बाबा आहेत आणि आता मके उकडायला टाकतो आम्ही. एक कुकर तर लावलेलं आहे. इकडे अजून बऱ्यापैकी मके उकडायचे बाकी आहेत अजून आमचे, आता ते देखील उकडायचे आहेत. मंडळी, जागरण आज आमच्याकडे आहे आणि सर्व बाहेर बसले. आता सर्वांसाठी मी भेल बनवले, ती थोडक्यात दाखवतो. इकडे अशी भेल अशी मस्तपैकी बनवली आम्ही. इकडं कैलास खातो भेल. भेल कशी आले? ओके. हर्षू, हे हर्षू तू खाते भेल? हर्षू आमची मका खाते, मका. सोपान इकडे भेल खातोय.
व्हिडिओसाठी आम्हाला खायला घातला का रे?
चला मंडळी, भेल खायला या तुम्ही देखील इकडे मस्तपैकी भेल घेतले. मी देखील खायला घेतलेली भेल. घे इकडे अमोल आता भेल खात आहे.
तुझ्या चार्ज घेत.
भेल कशी आले
एक नंबर भाव.
मंडळी? आज आम्ही आता तानाजीच्या घरी बसलोय आणि जागरण आहे आजचा तानाजीच्या घरी. तर चला आता तुम्हाला दाखवतो. पहिल्यांदा नाश्ता वगैरे आला आहे आमच्याकडे खास. इकडे मस्त कांदा पोहे बनवून आलेले आहेत. तर चला आता आपण देखील कांदा पोहे खाऊया. मस्त छान असे कांदे पोहे.
साधा युट्यूबर आहे का तू?
सुरज सुराजा भैया आमचा. मंडळी आता तानाजीच्या घरी आहोत आम्ही आता आणि नाश्त्यासाठी मस्तपैकी खूप छान असा आता आलेला आता शेवया आल्या, दूध आणि शेवई, दुधामध्ये शेवया बनवले मस्तपैकी. सुभाष खाऊन दाखव ना एकदा. हा सुभाषने माझ्या आता काढून घेतले आता शेव. हे बरं तुम्ही खात असाल तर दाखवा ना थोडंसं बाहेर दाखवा खाऊन. हा एकदम भारी. इकडे भगवान माली आमच्याच बाजूचे गावाले अंतरण माली ना दाखव का त्यांनी. म्हणजे आता आम्ही आहोत तानाजीच्या घरी आणि आता आमच्या ग्रुपमधला एक झोपलेला आहे मस्तपैकी.
नाश्ता केला संपला.
इकडं आहे अमोल आणि अमोल देखील झोपलेला आहे आता. आज लवकरच झोपलेला आहे, त्याच्यामुळं काय करू शकत नाही आम्ही. आणि आता रुपेशला नाश्ता आलेला आहे, दूध आणि करंजी. रुपेश मस्तपैकी आता नाश्ता करतोय.
मटका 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 करजी.
ते गणेश आता आलाय, गणेश लेट आला इकडे. गणेश तिकडे बसला होता.
कारण गणेश कारण गणेश
कोण आहे?
मंडळी आजची रात्र आहे नववी रात्र आणि आता आम्ही आहोत सुभाष जोगल्याच्या घरी आणि आता खूप छान नाश्ता वगैरे आलेला आहे. बऱ्यापैकी मला देखील यायला उशीर झाला आहे आणि मस्तपैकी सूप आलेला आहे.
कोण आहे त्याने वाटत
इकडे आमचा धनाद आहे आणि सूप येतोय मस्तपैकी छान असं.
काढला तो.
त्यानंतर इकडे सर्वच आहेत, अमोल असेल, ए अमोल अमोल पण सूप येतो इकडे. अमोल सूप कसा आलाय? नाही ओके. इकडे अविनाश आहे, दोन चमचे दोन बोल घेतले त्याच्यामध्ये सूप येतोय.
दोन चमचे
तिकडे आहे सदानंद, सदानंद इकडे सदानंद आहे, इकडे मंगेश आहे. असतोय काय घे ना इकडं. हा मग इकडे किशोर आहे, हा इकडे सचिन शेठ आमचं आहे, ते देखील सूप येत आहे मस्तपैकी. आणि त्यानंतर आमचे भगवान माली जे की आंतरडून आलेत, सूप येतोय. इकडे इकडे सोपानला सूप भेटलेलं नाही अजूनपर्यंत, बघूया काय आता कसं काय. इकडे दर्शन देखील सूप घेऊन आले. इकडे आता नानीला सूप भेटलाय मस्तपैकी. हा इकडे सुषमा आहे, बीडवरून आले खास करून, भरपूर लांबून आलेले. हा आणि तिचा मुलगा इकडं आणि ही मुलगी आहे इकडे बघ, हाय का बघ ना. इकडे वहिनी आहे आणि इकडे आमचे सुभाष जे की आपण आज त्यांच्याच घरी आहोत. आणि मंडळी आता आपण आहोत किचनमध्ये, ते देखील सुभाषच्या घरी आहोत आपण. आणि आता सूप कोण बनवतो ते तुम्हाला दाखवतो. इकडे आहे पंकज माली, समोर आहे आपल्या पंकज पंकज माली. आता पंकज आता सूप बनवतोय आणि सचिन त्याला मदत करत आहे.
मदत करतोय त्यांना, सहकार्य करतोय कुकिंगसाठी.
हां हो आणि आता थोडक्यात तुम्हाला दाखवतो मस्तपैकी हा सूपचा कार्यक्रम केला आहे. इकडे तेल घेतलेलं आहे त्यांनी, इकडे कोबी टाकलेली आहे, अद्रक लसूण टाकलं त्यांनी. त्यानंतर पकोडे देखील बनवले आहेत मस्तपैकी व्हेज. आणि त्याचा आता तो ए काय म्हणतात याचा सूप, अच्छा सूप कमी आलं त्यामुळे सूप बनवत होता तो. मस्तपैकी आता सूप चालू आहे इकडे. आता जो पहिला बनवला होता तो संपलेला आहे, आता परत सेकंड टाइम बनवतोय. तर मंडळी मस्तपैकी आता सूप घेतलाय मी देखील प्यायला. चला या तुम्ही देखील.
मस्तपैकी सूप प्यायला बसले आहेत, पद्धतशीर बसलेले आहेत एकदम.
इकडे उंदीर
हां, इकडं पण आहेत, इकडं सुभाष आहे.
यो भांडी बिंडी घासायला आहे सुभाष.
सूप केलेलं आहे, सूप पंकज मालीने सूप बनलाय. त्यानंतर इकडं श्याम देखील पितो सूप. स्वपन तू नाही घेत? घे ना भाऊ थोडा अजून. घे, सूप प्या. म्हणजे तर मित्रांनो, आता इकडे चालू आहे संगीत खुर्ची खुर्चीचा कार्यक्रम आणि लहान मुलांचा कार्यक्रम चालू आहे. तर आता पहिल्यांदा संगीत खुर्चीचा कार्यक्रम होतोय लहान मुलांचा. चला आता बघूया आपण देखील त्यांचा कार्यक्रम. हे नाही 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 हे नाही, धावा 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 पुढं पुढं धावा धावा पुढं. ए, ए, रुची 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 बाहेर.
ही भार्गवी जिंकलेली आहे, भार्गवी संगीत खुर्चीला आता. चला आता इकडे बक्षीस वाटायला चालू आहे, ज्यांचा नंबर आला त्यांना काय ते. हा ठीक आहे, चल काय मंडळी, आता आतमध्ये घरामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. चला आता आपण देखील आत-, आतमध्ये आलो आहोत. इकडे चालू आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आता. आणि आता इकडे चालू झालेला आहे कार्यक्रम हळदी कुंकवाचा. तर सर हा या सर्व चुलते आहेत, नाणे आहेत. इकडे वहिनी आहे फक्त, इकडे नाणे आहेत, इकडे वहिनी, इकडे नाणे आहे, इकडे आमची मावशी आहे त्या साईडला. चला.
बंद केला ते बंद केला, नको ठेव, बंद केला तो.
रुपये दहा रुपये
काढून ठेव तिकडून बाजूला ठेव, माट्यान ठेव. नको.
तुला टाकले त्याच्यात.
बंद आहे. तशी जागा ना घ्यायला. ऐक नको.
हे बाबा आहे ना गॅस बाहेर.
जा खाली, चला. तो काम झाला ना, तू बाहेर दिला ना.
तिला मी सांगितलं सांगितलं नाही मग सांगितलं.
बस इथं, बस खाली.
जरा
बस.
श्री पंढरीनाथ सदा सर्वदा.
तर मंडळी, नक्कीच तुम्हाला देखील ही व्हिडिओ आवडली असेल. तर आमच्या घरी देखील खूप छान असं भजन देखील केलं होता आणि त्यानंतर संगीत खुर्चीचा कार्यक्रम देखील तुम्हाला आवडलाच असेल. तर मंडळी, आता मी ही व्हिडिओ इथंच थांबवत आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू.